नमस्कार मंडळी, तर आज संध्याकाळी ब्लॉग घेऊन आलोय. तर आता रानामध्ये निघालोय मित्रांनो, तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. या साईडनं आमचं बॉबी कपडे चेंज करणं चालू आहे त्याचं. शाळेचं ड्रेस घातलं होतं, तर आता हे ड्रेस घालणं चालू आहे त्याचं. शाळेमधून आले आता ते, ते सुद्धा रानामध्ये येणार आहे माझ्यासोबत. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर या साईडनं मित्रांनो एक भला मोठा साप दिसला आम्हाला. तर खाली पाण्यामध्ये गेलं ते खाली, भरपूर मोठा होता मित्रांनो. तरी ताण गावाच्या पाठीमागून पाणी चालू आहे आता. हे बघा, ह्या साईडनं हिरवगार परिसर झाले आता. तर बाबीने बघितलं त्या सापाला, तर मी बघितलं नव्हतं त्याला. तर निघतोय रानामध्ये मित्रांनो, तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर पुढे येऊन मित्रांनो हे झाडं कशाची लागवड चालू आहे बहुतेक, हे सीताफळची चालू असेल बहुतेक ह्या रानामध्ये त्या साईडनं. तर भरपूर झाड आहेत त्या साईडने पडलेत, तर इतके उरले वाटतं त्यांची. तर सीताफळची लागवड चालू आहे मित्रांनो. रानातला व्ह्यूज, वारा भरपूर आहे मित्रांनो, त्याच्यामुळं आज ब्लॉग संध्याकाळी घेतलं मी. तर असे आहे मित्रांनो वातावरण ह्या गाडीमध्ये एक. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर आमचा भैया पुढून आलाय बघा, त्याला साईड द्यावं लागेल आता. वखर गिखर हाणून आणलंय. तर हे बघा त्याचे बैल कसे आहेत मित्रांनो, गाडीवर बसलंय ते. कोणत्या साईडनं वानर आले भैया? हां, तिकडं वानर आले, तिकडं जातोय मी आता. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर याच्यामध्ये आज वखरायचं केलं आहे मित्रांनो, ही पाडीगिळी झाली आता. तर कसं संध्याकाळच्या टायमाला मित्रांनो माल दिसतात बघा तुम्ही, एकदम चांगलं दिसतात रान. फक्त खालीच वापसा झाली नाही फक्त, बघा अशी झाली सरकी आता, एकदम हिरवीगार झाली मित्रांनो. तर आता 5 वाजलेत संध्याकाळचे, तर आता पाऊस नाही येणार मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. झाडावर वानेर बघा मित्रांनो तुम्ही आता, त्या साईडने गेलं बघा, भरपूर वानर झालेत. हे बघा, त्याच्यामुळं डेली यावं लागतंय रानामध्ये मित्रांनो. आहे का? हा, कुठं बघा वानेर मित्रांनो तुम्ही. उतर उतर उतर, खाली उतर, उतर, उतर. ह्या झाडावर भरपूर आहेत मित्रांनो. छू छू छू.
बाबी मार त्याला, मार दगड मार फेकून. याला दगड दिसत नाही आता. <laughs> किती अवघड आहे मित्रांनो शेतकऱ्याचं. हे बघा, पाणी चालू आहे वाड्यामध्ये, किती मोठं पाणी चालू आहे मित्रांनो. अजून बी ह्या रानामध्ये वापसा नाही मित्रांनो. आहे का तिथं पाणी भरलंय आपलं मध्येच.
सगळं सरकी गेली आधी.
ते बाबीवाल्याने त्यांचं रान आहे ते. तर त्याच्यामधली सरकी बघा कशी झाली आता ती.
आता लावायचं मोठा.
ऊस लावायचं त्यांना. अगं बाई, ऊस लावायचं का? ठीक आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर इतकं पाणी चालू आहे मित्रांनो वाड्यामध्ये. तर आपलं ह्या साईडनं इथं भरलं आहे मित्रांनो पाणी. इतकं पाणी साचलं आहे अजून. त्याला थोडं खांदावं लागेल, तेव्हा निघून ते पाणी. आता इतकी गेली जातात सरकी इथली. तर इतका जोरदार पाऊस झाला आहे मित्रांनो 2-4 दिवसापूर्वी. तर आत्तापर्यंत पाणी बघा हे थांबलं इथं. आणि वड्यामध्ये तर 4-5 मोटराचं पाणी चालू आहे मित्रांनो. तर तिथे बी आम्हाला एक साप दिसला अजून, काळा साप होता, ते बी गेलं त्या साईडनं ते. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. ही विहीर बघा मित्रांनो आमच्या भावाची, जमीन लेवल आली मित्रांनो ही विहीर. फक्त दोनच कडेवर आहेत त्याचे. तर बघा त्याच्यामध्ये पाणी, किती पाणी भरले. <laughs> बाबी, किती पाणी भरले त्याच्यामध्ये. तर असं आहे मित्रांनो शेतकऱ्याचं भरपूर अतोनात नुकसान आहे मित्रांनो. ही सोयाबीन बी गेली ह्या साईडने खाली. तर आता आपल्याला गंज पुढं ऊस लावायचं मित्रांनो, पण हे सीझन गेलं ना असं मित्रांनो. त्या साईडनं चिबड्यामध्ये ऊस आहे लोकांचं. तर आता पुढं लावू आपण ऊस, नाही का बाबी? पुढं ऊस लावू आपण. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. मित्रांनो, आपण इथं काकडीची येल लावली होती बघा. तर एवढी झाली ती आता पांगली भरपूर. आता त्याला फुलं येणार आहेत आता. या रानामध्ये लावलं होतं. तर अशी झाली मित्रांनो आता सरकी. आता उद्या जमलं तर याला फवारणी करून घेतोय मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर आपलं शेजारी रोज रिक्षात रानामध्ये आणतंय बाबा, बैलगाडी बी आणतंय ना रिक्षा बी आणतंय सोबत. लई नाद आहे त्या माणसाला, आहे का? रिक्षा बी सोबत आपली, गाडी इकडे लागली.
तर थोडा वेळ थांबतोय मित्रांनो, निघतोय गावाकडे मग. दुसऱ्या रानामध्ये आलोय मित्रांनो मी. इकडं खुरपणं चालू आहे आपलं. तर आमची काकू आले खुरपायला आज. काकू आणि मनीषा आहे, चौघीजण येत ते खुरपायलाच.
तू काय बोलायचं तर मम्मी पूछतो बाबा.
बाबी बी आलाय सोबत. लईच गवत झालतंय मित्रांनो याच्यामध्ये. इकडं मनीषा.
हा मित्रांनो, खुरपणं चालू आहे आमचं. गवत झालेलं आहे आमच्या वावरात.
<laughs> गवत झालंय भरपूर जरा. असं खुरपावं लागतंय मित्रांनो.
आमची सरकी चांगली आहे का?
सरकी चांगली आहे ना. तर निघतोय मित्रांनो गावाकडे आता. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर घरी आलोय मित्रांनो मी आता. तर ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू उद्याच ब्लॉगमध्ये.